इंद्रायणीचं पसायदान. दिनांक सहा जुलै. मी बनगरवाडी बोलते. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मी बनगरवाडी बोलते. मला जरा बोलायचंय. थोडं गोड, थोडं कडू. माझं मन मोकळं करायचंय. मला चांगलं आठवतंय. इसवी सन एकोणीसशे चोपन्नचा तो काळ होता. मी म्हणजे एक नुसतं माळरान होते. धुळीनं माखलेलं. कुठं कुठं थोडी हिरवळ असूनही नसल्यासारखी होती. माणसाच्या डोक्याला फुटलेल्या टेंगळासारखे दगडधोंडे सर्वत्र होते. पण व्यंकटेश माडगुळकर नावाच्या माणसाच्या पाऊल स्पर्शानं माझ्या मातीचं सर्जन जागं झालं. माडगुळकरांजवळ प्रतिभेनं ठासून भरलेल्या शब्दांचं भरपूर भांडार होतं. त्यांच्या शब्दात प्रादेशिक श्वास होता. या श्वासात ग्रामीण जीवनातला मोकळेपणा होता. गुदमर होती, घुटमळ होती, बेरकीपणा होता. त्यांचे शब्द म्हणजे माणसांचे, निसर्गाचे पुनर्जन्म होते. माडगुळकरांनी माझ्या मातीत हे शब्द आत्मीय धडपडीतून पेरले. त्यातून गावासाठी धडपडणारा, बंद पडलेली शाळा उघडणारा, सगळ्यांच्या सुखदुःखात आत्मीयतेनं मिसळणारा राजाराम मास्तर निर्माण झाला. माडगुळकरांनी माझ्या मातीत हे शब्द आस्थेतून पेरले. त्यातून माणसाच्या सगळ्या चित्तप्रवृत्तींबद्दल आस्था बाळगत गावाची व्यवस्था सांभाळणारा कारभारी निर्माण झाला. जगण्यासाठी जशी हवी असलेली माणसं लागतात, तशीच नको असलेलीही माणसं लागतात. बोटासोबत गालबोटही लागतं. म्हणूनच की काय माझ्या मातीतून तारगट दादू बालट्या, चोरटा आनंद रामोशी, मुलखाचा आळशी आयुब मुलाणी, रिकामटेकडा रामा बनगर, फसवा जगण्या रामोशी व अंजी अशीही माणसं उगवली. उगवलेल्या माणसांनी बसकी घरं उभारली. पण घरातली माणसं घरापेक्षा उंच होती. ह्या माणसांनी घरांना जोडणारे रस्ते बांधले. त्या रस्त्यावरून माणसं माणसासाठी धावू लागली. माडगुळकरांनी माणसाच्या कळपाला एकजीव करणारा शेरडांचा कळप माझ्या मातीत पेरला. माडगुळकरांच्या शब्दात शेरडांच्या कळपातली ऊब होती. त्या उबेत चिवट गंध होता. त्या उबेत माणसं वागत होती, गंधात बोलत होती. आता काळ बदलला. माणसाच्या वागण्यातली ऊब गेली, बोलण्यातला गंध गेला. गावातली घरं उंच झाली, घरातली माणसं खुजी झाली, गावातला कारभार हरवला. वैतागलेल्या मास्तरानं शाळा सोडल्याचा दाखला घेतला. आता व्यंकटेश माडगुळकरही राहिले नाहीत. त्यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे सत्तावीसचा. सहा जुलैला माडगुळकरांच्या जन्मदिनी वाटतं माडगुळकरांनी पुन्हा जन्म घ्यावा. गावाला गावपण देणारा कारभारी, शाळेला शाळापण देणारा, सगळ्या गावाची शाळा करणारा मास्तर पुन्हा या बनगरवाडीत पेरावा.